shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. दुपारी झालेल्या भांडणाच्या कारणातून टेम्पो थांबविण्याचा इशारा करत एका शिवीगाळ करत कोयत्याने मारहाण करण्यात आली. ही घटना सोमवारी बोलेगाव येथील मोरिया पार्क येथे घडली. अमित चंद्रकांत शिंदे असे मारहाण झालेल्या वाहन चालकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 4 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप शहाजी नागरे, ऋग्वेद संदीप नागरे यांच्यासह आणखी चौघे असे गुन्हे दाखल झालेल्यांची नावं आहेत. पुढील तपास police head constable Yogesh Chavan करत आहेत. नगर शहर पाणी पुरवठा योजनेवरील दुरुस्ती कामासाठी बुधवारी घेण्यात येणाऱ्या शटडाऊनमुळे शहराच्या मध्यवर्ती भागासह सर्व उपनगरास एक दिवस विलंबाने पाणी पुरवठा होणार आहे. मनपाच्या शहर पाणी पुरवठा योजनेवरील पंप हाऊस, सबस्टेशन व मुख्य जलवाहिनी इत्यादी ठिकाणच्या महत्त्वाच्या दुरुस्ती कामासाठी बुधवारी सकाळी 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत शटडाऊन घेण्यात येणार आहे. दरम्यानच्या काळात मुळानगर विळद येथून होणारा पाण्याचा उपसा बंद राहणार असल्याने शहर पाणी वितरणासाठीच्या टाक्या भरता येणार नाहीत. त्यामुळे बुधवारी बोलेगाव, नागपूर, सावेडी उपनगरातील Gulmohar road, pipeline road, Laxminagar, Suryanagar, Nirmalnagar, Mukundnagar तसेच बुरुडगाव रोड, सारसनगर, कोटी, केडगाव, नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर परिसरात या भागास पाणी पुरवठा होणार नाही. पाठीचा त्रास होत असल्याने उपचारासाठी गेलेल्या महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी मनसेच्या पदाधिकाऱ्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सोमवारी घडली असून संतोष साळवे असे गुन्हा दाखल झालेल्या पदाधिकाऱ्याचे नाव आहे. याबाबत पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. सोमवारी फिर्याद महिलेला पाठीचा त्रास होऊ लागला, त्यामुळे सदर महिला दवाखान्यात गेली असता आरोपीने त्याला टेबलावर झोपवण्यास सांगितले. आरोपी यांनी महिलेची तपासणी करत असताना गैरकृत्य केले. तसेच तुम्हाला फार आवडते, आपल्यात काय झाले तरी कोणालाही सांगू नको, नाहीतर तुझ्याकडे पाहतो अशी धमकी दिली आहे. जून 2003 रोजी महानगरपालिकेची स्थापना झाली. म्हणजे आता कुठे महानगरपालिकेने तारुण्यात प्रवेश केला आहे. एरवी 150-200 कोटीचे अंदाजपत्रक सादर करण्याच्या महानगरपालिकेने यंदा तब्बल 1,500 कोटींचे अंदाजपत्रक सादर केले. यावरून आपली महापालिका आता पैसेवाली झाली असा गोड गैरसमज नगरकरांना झाला असेल, परंतु प्रत्यक्षात असे नाही. ही कोटींची उड्डाणे अजूनही शासन निधीवरच अवलंबून आहे. तारुण्य असलेल्या आपल्या महानगरपालिकेची अजूनही कोणतीच ठोस स्वकमाई नाही. त्यामुळे महानगरपालिकेची अवस्था बेरोजगार तरुणासारखीच झाली आहे. मटण आणण्यासाठी पैसे न दिल्याने मुलाने बापाला मारहाण केल्याचा प्रकार शहरातील बारसकर मळा परिसरात घडली. याबाबत विश्वनाथ बाबुराव पांडुळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा मुलगा अंबादास विश्वनाथ पांडुळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात मुलाविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते सामूहिक मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.